नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. दौंड केडगाव या ठिकाणी आज 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव तुरीला मिळाला आहे. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट, तूरचा आजचा बाजारभाव आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज 8000 रुपये प्रति क्विंटल दौंड केडगाव या ठिकाणी मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असेल करमाळा या ठिकाणी सुद्धा 7700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव तुरीला आज महाराष्ट्रात उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. तुरीचे रेट सध्या काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढले आहे. बघूया, सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. गंगाखेड 5 क्विंटल आवक 7000 रुपये कमाल दर, तर सर्वाधिक दर जो आहे 7200 रुपये प्रति क्विंटल गंगाखेड या ठिकाणी. त्यानंतर पुढील मार्केट मलकापूर मार्केट 1025 क्विंटल आवक आले 6400 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर हिंगणघाट लाल तूर 2337 क्विंटल आवक आले 6000 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अकोला लाल तूर आलेले 925 क्विंटल 6500 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लाल तुरीला अकोला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील करमाळा या ठिकाणी 1 क्विंटल काळी तूर आलेली आहे 7700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव करमाळा येथील काळ्या तुरीला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा येथे लाल तूर जो आहे 1050 क्विंटल आवक आले 6500 7200 रुपये ते सरासरी दर 6900 रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सरासरी विचारभाव केला पुलगाव 6800, दुधनी 7000, अहमदपूर 7000, काटोल 6800, करमाळा 6900, देऊळगाव राजा 5500 रुपये, गंगापूर 6700 रुपये. काही ठिकाणी बाजारभाव कमी आहे, काही ठिकाणी बाजारभाव जास्त आहे. नागपूर 7050, हिंगणघाट 7300, मूर्तिजापूर 7000, मलकापूर 7200, रावेर 6400, गंगाखेड 7200, दौंड केडगाव लाल तूर 8000 रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रामध्ये आज मिळालेला आहे. बाजारभाव सर्वाधिक चाकूर 7000, सेनगाव 6800, राजुरा 6700, अहमदपूर 7000, दुधनी 6955, कळंब 6700, तसेच राजुरा भंडारा 6600 6700 रुपये, राहुरी वांबोरी 6700, कारंजा 7200, हिंगोली 7000, करमाळा 7700, अमरावती 7100, जळगाव 6500, यवतमाळ 7000, मालेगाव 6415. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे तुरीचे लेटेस्ट रेट. आपणास याविषयीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तुरीच बाजारभावाचा लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी तसेच तुरीचे लेटेस्ट बाजारभाव आपल्या परिसरातील बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघता आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.